मोर्शी शहरातील सिंभोरा चौकात स्वच्छता पंधरवडा निमित्त मोर्शी नगर परिषद व स्थानिक दुर्गानगर प्राथमिक शाळा, शिरी पुनर्वसन शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने पथनाट्य व रॅलीचे आयोजन करण्यात आले. पथनाट्यातून सुंदर संदेश सुद्धा देण्यात आला. आयोजित कार्यक्रमात अनेक शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.
मोर्शी शहरातील स्थानिक सिंभोरा चौक येथे नगर परिषद दुर्गानगर शाळा क्रमांक 4 व सिरी पुनर्वसन नगर परिषद शाळा नगर परिषद विभागाच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता पंधरवाडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
स्वच्छता अंतर्गत जे महात्मा गांधी जयंतीनिमित्त जो पंधरवाड्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, आमच्या नगर परिषदचे माननीय मुख्याधिकारी साहेब श्री पराग वानखडे सर यांनी आम्हाला हा कार्यक्रम राबवण्याविषयी पूर्ण कार्यक्रमची रूपरेषा तयार केलेली आहे आणि त्या अंतर्गत शाळेला पथनाट्य आज सादरीकरण करायचं होतं स्वच्छता या विषयावर. शहर स्वच्छता आहे, वैयक्तिक स्वच्छता आहे आणि परिसराची स्वच्छता आहे. यामध्ये त्या अंतर्गत आम्ही गांधीजींचे जे कार्य आहे त्याला धरून आज इथे एक पथनाट्य सादर करून नागरिकांना तो संदेश दिलेला आहे आणि शाळेमध्ये सुद्धा वेगवेगळे उपक्रम आयोजित करून आम्ही हा पंधरवाडा या ठिकाणी साजरा करतो.
या निमित्ताने रॅलीचे व पथनाट्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले.
नमस्ते भारत माँ, मुझसे आप क्या चाहती हो माँ? बेटा, मुझे इस बंधन से छुड़ाओ बेटा, मुक्त करो बेटा. जरूर माँ, जरूर. हे मेरे भारतवासियों, जागो, जगाओ, देश के खातिर एक हो जाओ. हम सब मिलकर भारत माँ को गुलामी के जंजीरों से मुक्त करें.
या रॅलीत दोन शाळेचे शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक तथा चिमुकल्या मुलांनी सहभाग घेतला. यावेळी नगर परिषद कार्यालयातील कर्मचारी व अधिकारी सुद्धा उपस्थित होते. आयोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून मोर्शी शहरातील नागरिकांना घंटागाडीचे महत्त्व व स्वच्छतेविषयी जागृतीची शपथ देण्यात आली. यासोबतच कार्यालय अधीक्षक ढोले यांनी कचरा व्यवस्थापनाबद्दल माहिती दिली.
नमस्कार, अमोल ढोले, कार्यालय अधीक्षक, नगर परिषद मोर्शी. आपल्या स्वच्छता पंधरवडा एक आपल्याला हा शासनाकडून आलेला एक कार्यक्रम आहे. यामध्ये आपण 14 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत आपण विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यामध्ये आपण 21 तारखेला आपण एक पेड माँ के नाम, यामध्ये आपण शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. याच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना आपण फळवृक्षाचे आपण झाडं दिले, त्यांनी ते घरी जाऊन त्यांनी लावले. काही मुलांनी शाळेमध्ये वृक्षारोपण केले. अशा पद्धतीने एक आपला वृक्षारोपणचा कार्यक्रम झाला. त्यानंतर एक आपलं स्वच्छता कर्मचारी यांचा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आपण मध्ये यामध्ये आपण सफाई कर्मचारी यांच्या आरोग्याची तपासणी करून हा कार्यक्रम आपण सरकारी दवाखाना मोर्शी येथे आपण कॅम्प घेऊन एक शिबिर घेऊन आयोजित केलेला होता. यानंतर एक आपलं आज एक आपलं 23 सप्टेंबर रोजी आहे की आपण पथनाट्य सिमोरा चौक आणि एक आपलं मगजी मार्केट या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. यामध्ये एक श्री पुनर्वसन या शाळेमध्ये आपल्याला एक घंटागाडी ओला सगळा कचरा याच्याबद्दलची आपल्याला माहिती दिली आणि त्याबद्दलचं त्याविषयीचे एक पथनाट्य सादर केलं. त्यानंतर एक आपली एक दुर्गानगरची शाळा आहे. दुर्गानगरच्या शाळेमध्ये मधील आपले एक गांधीजी यांनी स्वच्छतेबद्दल जो संदेश दिला याच्याबद्दलचं एक आपण पथनाट्य सादर केले. मुलांनी यामध्ये बराच सहभाग घेतलेला आहे. तसेच उपस्थित नागरिकांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला आहे. पत्रकार बंधूंनी यांनी पण यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि मोर्शी नगर परिषदतर्फे आयोजित केलेल्या या पथनाट्याबद्दल लोकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल नगर परिषद मोर्शीतर्फे धन्यवाद.
आपल्या मोर्शी शहर स्वच्छ राहिलं पाहिजे. शहर जर स्वच्छ राहिलं तर पूर्ण देश आपला स्वच्छ राहिला पाहिजे. आणि महात्मा गांधीजी जयंती समोर 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजींनी स्वच्छतेचा संदेश दिला आहे आणि त्या संदेशाचं पालन आपल्या देशातले जे आपले आवडते पंतप्रधान आहे मोदीजी यांनी हा देश घेतलेला आहे. आणि यांच्या कार्यक्रमानुसार आमच्या मोर्शी नगर परिषदचे जे शिवसाहेब आहे माननीय परागजी वानखडे यांनी मोर्शी शहर कसं स्वच्छ राहील आणि यांच्यासाठी आमच्या नगर परिषद शाळेचा कसा उपयोग होईल आणि जनतेपर्यंत स्वच्छतेचा संदेश कसा जाईल यासाठी कृती आराखडा आखलेला आहे. आणि या कृती आराखड्यानुसार आमच्या शाळेला एक स्वच्छतेवर आधारित एक पथनाट्य तयार करा हे सांगितलं होतं आणि त्यांच्या नियोजनानुसार आम्ही आज आमच्या शाळेचं इथं पथनाट्य सादर केलं आहे. आणि या पथनाट्याच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला आम्ही स्वच्छतेचा संदेश देत आहोत. गाडीवाला आला कचरा निकाल या आमच्या पथनाट्याने या मोर्शी शहरातल्या संपूर्ण नागरिकांना आम्ही एक स्वच्छतेचा संदेश दिलेला आहे. आणि हा संदेश आपण जर सर्व नागरिकांनी पाळला तर निश्चितच आपली मोर्शी शहर स्वच्छ राहील आणि मोर्शी शहराबरोबर आपला संपूर्ण देश आपण स्वच्छ राखण्यास मदत करू.